पटेल यांचा हा व्हिडिओ ट्विट करण्यात आला. पाशा पटेल जाहीर सभेमध्ये अश्लील वक्तव्य देखील करण्यात आले.
आवाज म्यूट कर रे याचा. काहीतरी मग.
अरे.
अशी भाषा ऐकून यांच्या आई बहिणींना सुद्धा लाज वाटली असेल, असं रोहित पवार म्हणाले.
कर ना. नीट का नीट. हां, काय ग सूर्य, काय काढते हातावर?
मेहंदी काढते.
हा, काय काढते?
मेहंदी काढते स्वरा. मेहंदी टाक काढते.
कशाची ग?
काढते मेहंदी पण.
कशाची मेहंदी काढतेस तू?
मी ना रांगोळीची काढते.
बघू हात. छान आहे ग. हा, मुसलमानाची इथं कंपनी. त्याला लय हसलं, ते पळूनच गेलं माझ्यापासून.
अगं मग देशभरात
हात धुऊ का रे?
नको दे.
हात धुऊ का?
वाळू दे थोडी.
कशाला ग?
थोडी वाळली ना मग वाळवायची आणि मग दुपारी उठायचं, मग रांगोळी ना मिठाने.
म्हणणार आहे नमस्कार मित्रांनो, माझी मेहंदी बघा. म्हण माय न्यू ब्लॉग, माझा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. म्हण.
हा?
म्हणणार आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हण ना. ए शेंबडी, ए शेंबडी, शेंबडी, अरे शेंबडी, काय काढती म्हणा तू?
अरे.
काय काढतीस तू?
आ.